साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
नमस्कार. संदीप सुखदेव सातपुते, राहणार देवगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण ही जी द्राक्ष आहे ह्या द्राक्षाची कुठली जा व्हरायटी बरं?
ही थॉम्सन व्हरायटी.
थॉम्सन व्हरायटी. आज तारीख काय बरं?
आज तारीख दहा बारा दोन हजार तेवीस.
दोन हजार तेवीस. तर ही आतापर्यंत अं, छटणीपासून जर हे वय म्हणलं, थोडंसं प्लॉटवरती फिरून घ्या कॅमेरा, तर ह्याचं वय किती झालं बरं? म्हणजे
वयाचं साधारण आज शहाऐंशी सत्याऐंशी दिवसात प्लॉट झाला.
शहाऐंशी ते सत्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे.
हम्म.
आणि ह्या प्लॉटसाठी आपल्या शेजारी जे काय बसलेले आहेत अं, घायाळाप्पा, तर ह्यांनी तुम्हाला आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीचं रोव्हर आणि गुरथर ह्या प्लॉटसाठी किती वेळा म्हणजे तुम्ही त्याचा वापर केला बरं?
हो हो. रोवर आणि ग्रोथर. हां, आम्ही रोवरच्या दोन ते तीन स्प्रे केले आणि हो, आणि ग्रोथरचे एक हे केलं आपण, ॲप्लिकेशन खालून दिलं आहे.
रोव्हरचे तीन स्प्रे, बर, गुरुथरचं ॲप्लिकेशन जमिनीतून दिलं आणि
हो
रोव्हर आपलं स्प्रेमधून तीन स्प्रे रोव्हरचे आणि जमिनीतनं गुरुथर दिला आपण, बरोबर आहे का नाही?
हो हो. हम्म.
तर मला काय म्हणायचंय, तुमच्या आहे शेड्यूलमध्ये हे ऍड केलेले,
हा, रेग्युलर आपण जे
तुम्ही द्राक्ष क्षेत्रात किती वर्षापासून आहे?
तिसरं चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला कळतंय की काय केल्यानंतर काय होतंय, चांगलं होतंय का बेकार होतंय.
हम्म. हो हो. नाही नाही, याच्यासाठी असे रिपोर्ट आले की जे रोवरचे आपल्याला जे झांतू भुरी किंवा आपले मेलीबगचे जे मॉलिक्युम याच्यासाठी परफेक्टली त्यांनी आम्हाला त्याचा रिपोर्ट आला त्याचा रोवरचा.
हम्म रोवरचा काय काय आलंय?
आणि रोवरचं म्हणजे मिलीबग आणि भुरीचे जे काही आणि दावणीचे जे स्पॉट आहे, हां, म्हणजे त्याच्या सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा ते आलं.
हम्म पॉट, हम्म
आणि जे बारीक जे आपण जे म्हणतो ना बा पानावर त्याचे असे टिपके टिपके जे त्याचं सुद्धा त्याच्यासाठी चांगले रिपोर्ट आले त्याचे.
टिपके, हम्म हम्म आणि आपल्याकडे नाशिकमध्ये सगळ्यात मोठी गारपीट झाली, अगदी टीव्हीला सगळीकडे बातमी आहे की शेतकरी पूर्ण हैराण आहे, द्राक्षाचे प्लॉट गेले.
हम्म. गारपीट झाली. हो हो. हम्म.
मग ह्या प्लॉटला पण गारपीट झालेली असेल ना?
गारपीट झाली ना, एकदा दोन तीन मिनिटं गारपीट झाली.
हे खाली फिरवा, ही सुद्धा सगळं गारपीटनं पडलेलं आहे.
हे स गारपीटचं हे ते होईल हे नाही नाही, हे आपण काय होतं जे जखमा व्हायला होतं ना ते काढून टाकलं आपण खाली.
हा, म्हणजे जे गारपीटचे जे दुःख झालेली थोडक्यात त्या फळांना, ते कट करून तुम्ही खाली टाकले, तरी पण तुमचा राहिलेला माल एवढा आहे.
हो. हम्म. हा, वरती हा वरती
म्हणजे किती टक्के तुम्हाला गारपीटने नुकसान केलं असं तुम्हाला वाटतंय?
साधारण दहा टक्के नुकसान झालंय वरती.
नव्वद टक्के आपण वापरा बायो ऑर्गॅनिक मुळे वाचलो म्हणाय काय हरकत आहे का?
हो, वाचलो वाचलो.
बळच म्हणायचं नाही साहेब, कारण बळच बुल लावलेलं ती घसरून जात.
नाही नाही नाही, जे आता जे आपण जे हाय नाही नाही, जे हयात आहे आपल्याला तेच, म्हणजे जे रिपोर्ट आले आपल्याला त्याचे आपण त्याच्याबद्दल लय वाह वाह करायचे असंही काही नाही.
हा, कारण हा मला का म्हणायचंय बघा, तुम्ही आज जे काय बोलणार आहेत ना, प्रत्येक शेतकरी विचारपूर्वक पाहतो, ऐकतो आणि विचार करून तो वापरण्याचा निर्णय घेतो.
म्हणजे ज्या हा नाही बरोबर.
जर तुम्ही तुमच्याकडून चुकीचा रिपोर्ट गेला तर हजारो शेतकरी फसणार आहेत.
हो हो. हम्म हम्म. नाही, याच्यात फसायचं तर याच्यात काही काम नाही.
आपा नाही नाही, मी मी मुद्दाम बोलतोय, तुम्ही जे बोलताय त्याच्यामुळे हजारो वाचणार आहेत, पण मी उलटा शब्द वापरलाय.
हा नाही बरोबर. हो हो हो.
नाही बरोबर तुमचं.
एक शब्द एका शेतकऱ्याचा चुकीचा गेल्यामुळे हजारो शेतकरी फसतात आणि एक शेतकरी जर खरा बोलला तर हजारो शेतकरी वाचतात आणि ह्याचा साक्षीदार ही प्लॉट आहे.
हो बरोबर बरोबर. हो बरोबर. हो, आणि आम्ही याच्याच
आज आपण काही बोललो तरी चालणार नाही, कारण ही साक्षीदार आहे.
याच्यासाठी पण आम्ही वापर केला आणि फ्लावरसाठी सुद्धा त्याचा वापर केला आम्ही.
म्हणजे कोबी फ्लॉवर, फ्लॉवर
हो, कीटकनाशकाचा किंवा खालून याचं जे ॲप्लिकेशन सॉईल ॲप्लिकेशन ते सुद्धा दिलंय. मग त्याचे रिपोर्ट आज तुम्ही बघू शकता त्याच्या प्लॉटमध्ये जाऊन.
आपला फ्लॉवर पण आहे, चालतंय, आपण ते पण पाहू.
फ्लावर पण आहे. हम्म.
मला काय म्हणायचं बघा, आप्पांनी आणि चौधरी सरांनी तुम्हाला जे काही मार्गदर्शन केलेलं आहे तर रोवरचे स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे आहे या रेग्युलर पद्धतीमध्ये वाढले का कमी झाले?
हां हां. नाही, आम्ही रोवर वापरल्यानंतर आम्ही कीटकनाशक डायरेक्ट ड्रॉप करून टाकलं दुसरे. जे नाही, आम्हीच केलं.
ड्रॉप करायला सांगितलं का केलं?
ज्यावेळेस वर रिपोर्ट दिसायला लागले ना, आम्हाला यांनी सांगितलं तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला रिपोर्ट आले तर ठीक, नाही तर तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने.
हा हा
पण आम्हाला रिपोर्ट दिसायला लागले तर आम्ही तो फालतू खर्च दुसरा ड्रॉप करून टाकला.
म्हणजे फालतू खर्च कळतोय पण पर्याय नाही म्हणून करावा लागतोय.
हो, आता याच्यात आमचा फायदा असा होईल, याच्यात जे आपण जे सॅम्पलिंगचे जे रिपोर्ट घेत आहे त्याच्या आमचं एक मॉलिक्युल कमी होऊन जाईल डिटेक्शन.
म्हणजे बरोबर बरोबर. हम्म आता तुम्हाला ते लक्षात येईल ज्यावेळेस आता आपण ह्या प्लॉटचं काय करणार आहे, मुद्दाम मी तारखेचा उल्लेख केलाय.
हम्म.
आप्पा चौधरी सर, आपल्याला हार्वेस्टिंगच्या टायमिंगला तुमचं लॅब टेस्टिंगचा रिपोर्ट पाहिजे आपल्याला, आणि आपल्याला तो रिपोर्ट, हा प्लॉट, माल आणि तो आपल्याला शेतकरी मित्रांना तसा विश्वास द्यायचा आहे की जेणेकरून बाबा हे कसं दिसतंय तुम्ही निर्णय घ्या.
हो चालेल ना, चालेल. हो चालेल चालेल. हो हो.
आणि तुम्ही बघा तुमच्या वहीला सगळं लिहिलेलं आपल्याला त्यावेळेस पान आपण इथं आणू की आतापर्यंत रोवर ग्रोथरचे स्प्रे किती झाले, जमिनीतून ऍप्लिकेशन किती गेले, का आता पुढच्या शेतकऱ्यांनी त्या विश्वासावरती त्यांचे प्लॉट ते आणू शकतात.
हो हो. हो दिसतं ना. हा हा हा. बरोबर बरोबर.
जर आज आपण सांगताना सगळं अर्धवट सांगितलं की मग अर्धवट ज्ञान सगळ्याच्या कामाचं नाही, सगळ्यांसाठीच धोक्याचं आहे,
नाही बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे नाही?
बरोबर.
तर आतापर्यंत आपले किती दिवसाच्या अंतराने रोवरचे स्प्रे झाले, त्याच्यावरती
रोवरची दर आठ दिवसाला स्प्रे होतो.
स्प्रे होतोय पर लिटर किती एम एलचं प्रमाण घेताय?
पर लिटर त्याचं पाच एम एल पर्यंत, तीन चार ते पाच एम एल पर्यंत घेतो आम्ही प्रमाण.
पर लिटर जास्त होत असेल
नाही नाही, म्हणजे आता जसं हे पाहून जसं
आपा
दोनशेला पाचशे ना?
दोनशेला पाचशे म्हणजे अडीच ते तीन मिली असं.
अडीच मिली. अडीच मिली.
हम्म.
हम्म दोनशे पाचशे म्हणजे अडीच एम एल देत आहे.
दोनशेला पाचशे. हम्म. अडीच एम एल.
अडीच एम एल.
तर तुम्ही अडीच एम एल किंवा दोन एम एल प्रमाणे ह्याला वापरताय, तर तुम्हाला वापरताय त्याच्यात तुम्हाला जो पाहिजे तो नजरेला फरक दिसलेला आहे आणि तुम्ही तो फरक दोघांना पण सांगताय.
हम्म. दिसलं, दिसतोय त्याच्यामुळे. त्यांना दोघांना एकदा सांगा, त्यांचा त्यांचा फोन आला तुम्हाला वापरल्यानंतर काय डिस्टन्स वाटतो, काय फरक वाटतो, काही नाही.
हा हा हा
पण ते आम्ही वापरायच्या नंतर आम्हाला ते दुसरं कीटकनाशक जे वापरायचं होतं ते त्यांनी मग काय वाटतं तुम्हाला पोझिशन, नाही आपण आम्हाला रिपोर्ट याचे चांगलं दिसत आहे.
हा हा हा
पण त्यावेळेस आम्ही दुसरं ते मॉलिक्युल वापरलंच नाही.
हम्म. म्हणजे बघा मला काय म्हणायचंय, ह्या कंपनीने खूप विचारपूर्वक टेक्नॉलॉजी बनवलेली आहे वापरा कंपनीने. रोवर मध्ये अकरा प्रकारचे कंटेन आहेत, त्याच्यात सात प्रकारचे ऑइल, सात प्रकारचे बॉटनिकम, हार्मोस, सिलिकॉन, बोरॉन सगळं आहे.
हो.
सात प्रकारचे कंटेन. ग्रोथरमध्ये तेवीस प्रकारचे कंटेन, त्यात जसं zinc, ferrous, magnesium, manganese, micronutrient, seed extract, vitamin, परत एन पी के, मग सगळंच आहे.
हम्म. हो हो.
मग जे त्या कंटेंट मेन्शनच केलेले आहेत, मी म्हणतो माझ्याकडून घेण्यात जरी कमी जर झाले तरी कुठल्या शेतकऱ्यांनी बघितलं तर वर सगळे कंटेंट मेन्शनच केले आहेत.
दिसतं दिसतं.
वर मेन्शन केलेले कंटेंट खाली लायसन आहेत, म्हणजे ते काय बिनबुडाचं नाही,
हम्म हम्म.
बरोबर आहे का? तर मला एक म्हणायचंय की तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला अशा खराब वातावरणातनं हा प्लॉट वाचलेला आहे आपला.
हो.
म्हणजे द्राक्षीमध्ये खूप शेतकरी हैराण झालेले आहेत तुमच्या नाशिक पट्ट्यामध्येच.
हाय. हो, आहे ना आहे ना आहे ना. म्हणजे
तुमचं वेगळं पण काय घडलं इतरांपासून ते सांगा.
आमचं एवढंच आहे का याच्यामुळं जे आमचं जे आर्थिक नुकसान जे होणार होतं कोणचं ब- जे बा दुसरं हे होऊन मॉलिकॉन वापरून ते आमचं नुकसान नाही टळलं. आणि एक फायदा असा झाला का आमची बागा जास्त दिवस टिकवून क्षमता वाढत की जे आपण रासायनिक वापरणार होतो ते, त्याच्यामुळे आम्हाला एवढा फायदा झाला याचा बायोलॉजिकल वापरून.
मला काय म्हणायचं बघा, तुमच्या बरोबर जर आपला एक अर्धा प्लॉट तुमच्या बरोबर धरलेला जसा कम्पेअर केला की कीटकनाशक, बुरशीनाशक आणि आहे हे शेड्यूल त्यांचं पण चालू आहे, तुम्ही फक्त तुमच्यात आपलं वापरा ऍड केलं तर ज्यावेळेस गारपीट झाली तर त्यांचं किती टक्के नुकसान झालं आणि आपलं किती टक्के नुकसान झालं?
ते हम्म. नुकसानीचं थोडं मिनिमम एक सारखंच आहे, पण त्यांच्या खर्चाचं आणि आमच्या खर्चामध्ये ते करत एकदम मिनिमम सारखंच आहे.
दोन्ही पण
त्यांचा खर्च वाढून गेला, म्हणजे त्यांनी रासायनिक वापरून सुद्धा त्यांचं जे- जेवढं आपण जे म्हणतो ना का लेवल सारखीच आली, आम्हाला रिपोर्ट तसेच आणि त्यांना रिपोर्ट तसेच आहे. उलट कॉस्टिंग खर्च आमचा वाचला. आणि एक आज जे लस्टर दिसतंय ते लस्टर त्यांच्या ह्याच्यावर नाही.
आपल्या आहे म्हणजे बरेच काय प्लस पॉईंट आहेत आपल्यात, खर्च कमी, लस्टर आपल्यामध्ये.
हा. हो. आणि त्याच्यातही पण आता याचे पंधरा पंधरा दिवसापूर्वी याची बोटाळणी झाली, जे खराबानी काढले त्याच्यात लस्टिंग पुसलं गेलं होतं, पण जे दोन स्प्रे झाले त्याच्यानंतर त्यांनी परत लस्टिंगला फायदा झाला.
म्हणजे बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला जाणीव होती की बाबा काहीतरी हे वेगळं आहे म्हणून तुम्ही आता कंटिन्यू करायचं ठरवलंय.
हम्म. हो.
तर आपल्याला येणाऱ्या दिवसात पाहू ह्याच्यामध्ये जे काही होणारे बदल आहेत. तर हे तुमचा प्लॉट पाहण्यासाठी आमच्या करमाळ्यावरून ही रामेश्वर घोगरे सर आलेले आहेत की जेणेकरून त्यांना पण द्राक्षीमध्ये काय प्रगती झालेली नाशिकमध्ये पाहिजे होती.
हा.
<laughs> तसंच आमचे अहमदनगरवरून अशोक सजगणे सर आलेले आहेत.
हम्म, हम्म.
अहमदनगर जिल्हा तालुका जामखेड आहे आणि नाणेवाडी गाव आहे.
हम्म, हम्म.
तर ते पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. पण त्यांना बघायचं होतं की द्राक्षीमध्ये वापरा बायो ऑर्गॅनिकचा एवढा मोठा रिझल्ट आहे.
हम्म, हम्म.
मग चौधरी सर घायाळाप्पा आम्ही परिचय जुनाच आहे आमचा, मग पण बघायचं होतं रिॲलिटी प्लॉटची, कारण का नाव होती सगळी आलेली गारपीटनी प्लॉट गेली, मग आपलं वापरा बायो ऑर्गॅनिक वापरलेलं नेमकं काय वेगळं आहे हे आम्हाला बघायचं होतं, म्हणून आम्ही आतुरतेने आलेलो आहोत.
हो बरोबर बरोबर. प्रत्यक्ष प्लॉटमध्ये. हा हा. बरोबर.
तर तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं आणि अगदी तुम्हाला एक थोडक्यात त्यांचं कौतुक करावं एवढं थोडं आहे.
हा हा.
घायाळाप्पा आणि चौधरी सर शेतकऱ्यांसाठी कुठलाही मीपणा गर्व न बाळगता कुठल्याही क्षेत्रातल्या कुठल्याही पिकासाठी निस्वार्थपणे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. त्याबद्दल माझ्याकडून पण तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
माहिती दिल्याबद्दल आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.